साक्षात विठ्ठलाचं मंदिर गळतंय आणि प्रत्येक पावसात पाणी गळतंय.
पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या छताला गुरुवारी दुपारी झालेल्या पावसात गळती लागल्याचा प्रकार समोर आला आहे. या गळतीमुळे मंदिराच्या संवर्धन कामाच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी मंदिराला भेट दिल्यानंतर गळतीचे दृश्य त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी या घटनेची छायाचित्र आणि व्हिडिओ काढत मंदिर संवर्धनाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप केला आहे. हजारो वर्षांचा इतिहास लाभलेल्या या पुरातन मंदिरात आजवर अशा स्वरूपाची गळती कधीच पाहायला मिळाली नव्हती. मात्र अलीकडेच झालेल्या संवर्धन कामानंतर हे विदारक चित्र समोर येत आहे, असं अंकुशराव यांनी सांगितलं. अंकुशराव यांनी या प्रकरणात मोठ्या भ्रष्टाचाराची शक्यता वर्तवली असून संबंधित ठेकेदार आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा संघटनेमार्फत लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. दरम्यान स्थानिक प्रशासन किंवा मंदिर समितीकडून या घटनेवर अद्याप अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. मात्र या प्रकारामुळे राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.